नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण पाच ते चौदापर्यंतचा हवामान अंदाज पाहणार आहोत आणि अकरा तारखेपासून जे पाऊसला भयानक वातावरण मिळणार आहे त्याचाही अपडेट घेणार आहोत. आजचा पावसाचा अंदाज पाहायला गेलं तर आज दक्षिण टोकाला पावसाची शक्यता जास्त वाटते भारताच्या, तसेच पूर्व भागात आसाम, मणिपूर ह्या साईडला सुद्धा चांगले आहे आणि जम्मू आणि काश्मीरला सुद्धा परिस्थिती बऱ्यापैकी चांगली वाटते. उद्याचा अंदाज पाहायला गेला सहा तारखेचा, तर सहा तारखेचा अंदाज पाहायला गेला तर मध्य भारतात थोडासा चांगला म्हणजे पावसाची शक्यता वाढत चालली आहे. दक्षिण टोकाला जम्मू आणि काश्मीरमध्ये पावसाची शक्यता आहेच आहे आणि इकडे मणिपूर, आसाम ह्या साईडला पावसाची तीव्रता वाढली आहे. सात तारखेला पाहायला गेलं तर सात तारखेला पावसाची तीव्र तीव्रता पूर्व भागातून महाराष्ट्राच्या वाढत चाललेली आहे आणि दक्षिण भाग पूर्णतः घेतला आहे. चेन्नई वगैरे, चेन्नई ते कर्नाटकचा दक्षिण साईड, पूर्व साईड भाग घेऊन महाराष्ट्राचा पूर्व भाग घेऊन पुढे छत्तीसगड ह्या साईडला पाऊस वाढलेला आहे. आठ तारखेचा पाहायला गेलं तर आठ तारखेची पावसाची तीव्रता जागोजागी मुसळधार वादळी पाऊस तयार झालेला दिसून येतो आणि दक्षिण टोकाला केरळ साईडला ते इकडे विशाखापट्टणम, कोलकाता या साईडला पावसाचा पट्टा चांगलाच आहे. आणि नऊ तारखेला पाहायला गेलं तर नऊ तारखेला महाराष्ट्रात जागोजागी दक्षिण भागातून पावसाला सुरुवात झालेली दिसून येते. मग केरळ व दक्षिण टोकाचा भाग आणि पूर्व भाग पावसाने व्यापलेलाच आहे चांगला बऱ्यापैकी. आणि इकडे जम्मू काश्मीरला पाऊस थोडासा उघडीप दिसतोय. हा नऊ तारखे झाला. दहा तारखेचा पाहायला गेलं तर दक्षिण महाराष्ट्राकडून पावसाला सुरुवात चांगली झालेली आहे आणि मध्य महाराष्ट्रापर्यंत पाऊस पोहोचताना दिसतोय. कोलकाता या साईडला पावसाची तीव्रता चांगलीच दिसत आहे आणि दक्षिण केरळच्या साईडला सुद्धा जागोजागी मुसळधार पाऊस शक्यता आहे. अकरा तारखेचा पाहायला गेला तर अकरा तारखेला संपूर्णतः मध्य महाराष्ट्र पावसाने व्यापलेला दिसून येतो. दक्षिण मध्य महाराष्ट्र चांगला पाऊस पडतो आहे आणि इकडे केरळला पाऊस टिकून आहे आणि कोलकाता साईडला पावसाची आसाम ह्या साईडला पाऊस जास्त आहे. बारा तारखेचा अंदाज पाहायला गेला तर बारा तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पावसाची तीव्रता चांगली झालेली आहे मध्य ते दक्षिण महाराष्ट्रापर्यंत आणि संपूर्ण भारताचा अर्धा भाग पावसाने व्यापलेला दिसून येतो. दक्षिण भागात केरळ, कर्नाटकच्या साईडला पावसाची तीव्रता चांगली आहे. तेरा तारखेला पाहायला गेलं तेरा तारखेला जागोजागी अतिवृष्टी हा पाऊस होणार आहे. जम्मू काश्मीर, कर्नाटकचा दक्षिण भाग आणि हरे हैदराबाद ह्या साईडला, कोरबा, विशाखापट्टणम ह्या साईडला पावसाची तीव्रता चांगली आहे. कोलकाता साईडला तेरा तारखेचा पाहायला गेलं, तेरा चौदा तारखेचा च्या आसपासचा अंदाज पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस आहे. दक्षिण साईडला, महाराष्ट्राच्या दक्षिण बाउंड्रीला, कर्नाटक हैदराबाद साईडला पावसाची तीव्रता चांगली आहे. हा चौदा तारखेचा अंदाज झाला. असा हा हा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला. धन्यवाद.